अरे मर्द रांगडा शेर शिवा त्या जिजाईचा होता होता होता. अरे त्याचाच डर त्या अफजल खानाला होता. अरे तीन बोट टाकून तो शाहिस्ते खान तिथून पळाला होता. आणि औरंगजेबाला माझा शिवा चांगलाच कळाला होता. अरे या मोगलशाहीला पळवून लावणारा तो छत्रपती शिवाजी माझा. का असं बोललोय बघा, या मोगलांची हड्डी गरम केलेला ना माझ्या शिवबाने. या मोगलशाहीला पळवून लावणारा तो छत्रपती शिवाजी माझा. आणि त्याचाच जीवावर आपण मारतोय मजा. अहो त्यांच्याच जीवावर आपण मारतोय मजा. मग का भोगतोय आता पण आपल्याच महाराष्ट्रामध्ये आपण गुलामीची सजा भोगतोय ना गुलामीची सजा. आज या नेत्यांनी सगळी वाट लावलेली आहे. दुसऱ्या बारीला मी विषय घेणार आहे.
म्हणून माझे गुरुवर्य रत्नाकर महाकाळ यांचा मी शिष्य झालो. सागरातले पाणी मी तीर्थ म्हणून प्यालो. अहो सागरातले पाणी मी तीर्थ म्हणून प्यालो आणि माझ्या सदैव गोड गळ्यांनी रंगणी गातच गेलो. बघा, ज्यांनी मला घडवलं, या शक्तीतुऱ्यात आणलं, त्यांचा माझ्यावर पाठीवर हात आहे म्हणून एवढं गातो. मी त्यांच्या इतका बोलू शकत नाही, पण रसिकांचं मनोरंजन नक्कीच करतो. अहो रसिका, तुम्ही आहात म्हणून या कलेला रंग आहे आणि या कलेत ईश्वर पण आपल्या संग आहे आणि या कलेत ईश्वर पण आपल्या संग आहे.